जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. मराठ्यांसाठी, सहा कोटी मराठ्यांसाठी अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश. आपल्या मराठा आरक्षणासाठी ज्या लोकांनी आपल्या विरोधात पाच ते सहा याचिका दाखल केल्या होत्या, त्या कोर्टाने ऐकून घेण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. आपलं हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, त्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी जे आपलं आंदोलन मुंबईला केलं होतं ते आता आपलं सक्सेस राहिलेलं आहे आणि आपल्याला त्याच्यातून कुणबीच्या नोंदी आपल्या सापडणार आहे आणि मराठा आरक्षण आणि कुणबीच्या नोंदी ह्या आपल्या मिळणारच आहे. भावांनो, कसली काळजी करू नका. जे अभ्यासक म्हणत होते आपण जे मुंबईहून वापस आलो, आपल्याला हैदराबाद गॅजेट मिळालं नाही, सातारा गॅजेट मिळालं नाही, मराठ्यांची फसवणूक झाली, त्या भावांना एक सांगणं आहे की आपण विजयी झालेलो आहोत. आज कोर्टाने स्पष्टपणे जे आपल्या विरोधात पाच ते सहा याचिका होत्या त्या ऐकून घेण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. म्हणजे हा आपला विजय आहे, हा मनोज जरांगे पाटलाचा विजय आहे, आपल्या सहा कोटी मराठ्यांचा विजय आहे. आणि जे अभ्यासक आपल्याला नावं ठेवत होते, आपल्या विरोधात जे पत्रकार परिषदा घेत होते, त्यांचा हा पराजय आहे. भावांनो, कसलाही गैरसमज बाळगू नका.